तर गुड मॉर्निंग गाईज, आज आपली
मुके नीट बस की पहिल्यापासून.
नॉनसेन्स
हा.
गुड मॉर्निंग यांचं काय ऐकून होती. तर आपण सकाळ सकाळी लवकर उठून गप क्या गे, सकाळ सकाळी लवकर उठून आपण आलेलो आहे जोधपूरमध्ये.
अरे असं कसं कॅमेरा पकडलाय उलटा?
जोधपूर नाही, जोधपूरमध्ये आलोय रात्री.
तुला तर माहिती आहे कुठं आलं.
हॉटेलवरनं उठून आपण आता आलोय.
अरे हॉटेलवर उठून नाही, हॉटेलमधून चेकआउट करून.
गप काय, हॉटेलमधून चेकआउट केलंय आणि आपण आलोय.
हॉटेलवरून उठून.
बिस्किट आहे.
गाय चहा, गाय चहा पण आहे इथे.
चहा प्यायला आलोय मुकेश.
उठलोय आम्ही, आंघोळ वगैरे केले, फ्रेश वगैरे झालोय. थंडी आहे जरा भरपूर.
आंघोळ केले बास्केट.
चहा प्यायला आलोय, चहा बिस्किट खातोय आम्ही सगळेजण. आता चहा पिणार आणि जाणार आम्ही मंदूर गार्डनला. चला मंदूर गार्डनला जाऊ. हे बघा ईडी. आता आम्ही चहा पिलोय आणि ह्यांना मी चॅनल सांगितलं होतं आतापर्यंत, ह्यांना चॅनल सांगितलंय आता.
आणि पूर्णपणे आंघोळ वगैरे करून एकदम टाईटमध्ये
आणि ह्या जगमारीने काय केलंय बघा, हे इथून माझी ब्लॉग लावले, गाडीमध्ये ब्लॉग लावले आणि गाडीमध्ये आम्ही ब्लॉग बघायचो, ते पण फुल व्हॉल्यूम मध्ये.
आणि आता आपण चाललोय मंदिराकडे. मंदिराकडे जाऊन मंदिर वगैरे दाखवतो, दर्शन वगैरे घेतो. या काय
आता व्हॉल्यूम कमी केलाय मी, का तर आपल्याला हे म्हणजे मला ब्लॉग मध्ये ही क्लिप घ्यायची होती म्हणून.
आता रूमवरून चाललोय, प्लॅटफॉर्मवर आलोय.
तर आता आम्ही चाललोय मंदूर गार्डनला.
मी सानिका चाललोय दोघं मंदिराकडे चाललोय आता जाऊन.
क्लिप बघत बघत चाललोय, माझा ब्लॉग बघत जातोय आम्ही तिथपर्यंत. चला तर गाईज आपण फायनली पोहोचलो आहे मंदूर गार्डन मध्ये. असं काहीतरी गार्डन आहे. आता आम्ही चालत चाललोय आतमध्ये. हे आमचा आजच्या दिवसाचा पहिला स्पॉट आहे. क्लिनिंग वगैरे एकदम भारी आहे इथलं, म्हणजे फेमस स्पॉट आहे. सकाळ सकाळी लवकर काय उघडत नाही, त्यामुळे आम्ही लवकर आलो इथं. तर आज म्हणजे गार्डन आहे असं जास्त काय ह्यात म्हणजे बघण्यासारखं नाही, तरी पण काय असेल तर मी तुम्हाला दाखवत जाईन की बाबा काय काय आहे इथं बघण्यासारखं. तर चला बघूया आपण काय काय आहे. मी ब्लॉग काढायला लागलेलो त्यावेळेला निकिता म्हणली की बाबा मी पण ट्राय करणार आहे ब्लॉगसाठी. तर आता निकिता म्हणजे मी क्लिप टाकणार आहे यामध्ये, तर तुम्ही बघा निकिता कशी कशी इन्फॉर्मेशन देते बघूया. ही माकडा बघा कसं बघतोय. एक काढ सांग बोल
तर गाईज आपण आलेलो आहोत मंदोर गार्डन, म्हणजे जवळजवळ आपण 300 किलोमीटर आत आलेलो आहे. आणि ही बॅक साईडला बघू शकता तुम्ही, असं म्हणजे काय म्हणता येईल ह्याला, काय म्हणता येईल मुकेश ह्याला,
आहे म्हणजे दिसते आता आपल्याला एवढे काय आपल्याला त्यातली कळत नाही, आपण महाराष्ट्रीयन.
असं आतमध्ये अशा छोट्या मूर्ती कोरलेल्या आहेत, जसं की म्हणजे घोड्यावरती असं बसलेले
मूर्ती वगैरे अशा कोरीव केलेली असा विषय आहे, त्याला काही जास्त नाही.
कोरीव काम आहे बारीक. तर
बोल पटपट, तिकडं ते दाखव पलीकडचं काय आहे. एवढं उशीर लावून ते ब्लॉग होईल 15 तासाचा.
मुकेश मला गाईड करतोय की कसा ब्लॉग करायचा आहे. मग मी लवकरात लवकर माझं पण चॅनल काढेन, ज्यामध्ये सानिका पण माझ्यासोबत असते.
हा तोंडच दाखवा.
बॅक साईडला बघू शकता तुम्ही, असं किल्ला टाईपमध्ये काहीतरी आहे, तिथे पण जाणार आहे आम्ही. तिथे गेल्यानंतर एक तुम्हाला वेगळी क्लिप बघायला भेटेल.
वरती माकडं बसते, माकडं.
आणि त्याच्यावरती काहीतरी माकडं वगैरे पण बसलेली आहेत. तर स्टे ट्यून, बघूया आपण.
तर तिथं आपण गणपती दर्शन घेतलं, मागं टीका वगैरे लावला गणपती देवाचा. आणि आतमध्ये आपण आता वरती चाललोय, म्हणजे तर वरती काहीतरी गडसारखं आहे, गडासारखं. तुम्हाला निकितानं सांगितलं क्लिपमध्ये, पण तिला जास्त म्हणजे पहिल्यांदा ट्राय करायला, त्यामुळे तिला काय जास्त म्हणजे बोलता येणार नाही, असा विषय आहे.
अरे केक दाखवायची मला.
हे बघा ह्यांचं काय चालू आहे इथं मागं. ही काय तर क्लिप बीप सारखं 5 सेकंदाला काय ना काय काढायचं असतं त्यासनी. सो आयुष्यात काहीही करा, पण फिरायला येताना पूर्ण तेवढं कधीच फिरायला घेऊन येऊ नका. हा हे बघा आधीच मध्ये.
हा खूप मोठा गैरसमज आहे तुमचा. जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल ना,
याचं म्हणणं होतं की आपण तिघं ट्रिपला जायचं, तिघं ट्रिपला जायचं, तिघं ट्रिपला जायचं. आता आलोय तर हा रिग्रेट करायला लागले.
अरे भेंडी सकाळी 5ला उठून उठायला सांगितलं की यांचा अलार्म सगळं उठून मी बंद करतोय मी, यांना लाजा वाटल्या पाहिजे द्या.
लगेच लगेच होत असते, थोडा टाइम लागत असते, तर भांडणं करायला लावू नको मला उगाच.
असू द्या, चला. तर हे मंदिर गार्डन फिरता फिरता आम्ही आता मंदिराच्या म्हणजे गार्डनच्या ह्या हिशामध्ये आलो, जिथं म्हणजे जुन्या काळात बांधलेले हे मंदिर आहेत, म्हणजे जुने मंदिर आहेत हे. पण ह्या मंदिरावरती अशी रचना आहे, म्हणजे जे त्याच्यावरती त्या मंदिरावरती छोटे छोटे मंदिर आहेत असे, आणि त्या मंदिरावरती पण सेम मंदिर आहेत, म्हणजे एकसारखेच प्रत्येक मंदिराच्या वरती वरती असं म्हणजे मंदिर आहेत प्रत्येक ह्यात. म्हणजे रचना ह्याची खूप म्हणजे अशी एकदम नाजूकपणे व्यवस्थित एकदम ॲक्युरेट पद्धतीने केलेलं आहे. हे सगळं मंदिराचा भाग आहे. सगळीकडे जुनी मंदिरं आहेत, इकडे मागं वगैरे सगळीकडे इथं सगळी जुनी मंदिरं आहेत. तर मी म्हणत होतो तुम्हाला मंदिर आहे, पण हे मंदिर नाही आहे. तिथं एक काका बसलेले, त्यांनी आम्हाला वर चढताना म्हणजे चप्पल काढा म्हणून सांगितले. मग त्यावरती आम्ही त्यांच्याजवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की हे मंदिर नाही आहे, हे जेवढं मी तुम्हाला आता दाखवलं या क्लिपमध्ये सगळं समाधी आहे. तुम्ही बघू शकता का, हे असं असं आहे, वरून असं आहे सगळं सिस्टीम आहे. आणि इथं मागं दाखवते एक मिनिट. तर आतमध्ये तुम्ही बघू शकता मोकळे, हे मंदिराचा हे म्हणजे गाभारा आहे. तर गाभाऱ्यामध्ये मोकळा आहे, पूर्णपणे मोकळा आहे, इथं काही नाही. म्हणजे ही सगळ्या समाधी आहेत, ही काय मंदिर नाही आहे, मंदिराचं स्ट्रक्चर आहे पण हे मंदिर नाही आहे असं म्हणजे त्यांनी सांगितलं. तर प्रॉपर माहिती काय आपल्या एवढं काय माहिती नाही इथली, पण तसं आहे इथलं. इथून वरती जायला पण रस्ता आहे, पण जायला नको आपण. हां परत एकदा आता आम्ही क्लिप काढालतो, पण काय झालं माहिती आहे का, सगळं बोलून झालं आणि
डबल डबल तोंडात वळसा घालतो. बघा, हा ब्लॉगिंग करतो आणि ह्यानं कॅमेरा सुद्धा चालू केला नाही. म्हणजे मी एवढ्या वर्षाचे 5 मिनिटं बोलले ते टोटली वेस्ट गेलेला आहे.
सांग अजून एकदा, once more once more once more once more, अजून एकदा अजून एकदा अजून एकदा.
तुझ्या <laughs>
विषय काय झाला म्हणजे व्हिडिओ चालू करायचा राहिला, ते म्हणजे बटन दाबायचं राहिलं, मला लक्षात राहिलं नाही.
ऍक्च्युली कसं आहे, इथं जरा मुली पण होत्या ना, त्यांना बघण्यात हा दंग झाला आणि ह्याच्या लक्षात नाही कॅमेरा चालू करायचा.
नाही, तसं काय नाही झालं.
बघा.
तर आता आपला हा प्ले झालेला आहे मंदोर गार्डन. एवढं काय खास नाही बघायसारखं, म्हणजे फोटो वगैरे तुम्ही
तसं मुलींसाठी म्हणायला गेलं तर ओके आहे, जर तुम्हाला फोटो छान छान व्हिडिओ हवे असतील तर.
खूप सुंदर. आणि काय आणि special tip for the girls, come with Anarkali suit, it can be totally worth it.
त्याने आय घातली, फोटोच काढले. हो खा.
बंद कर ना.
तर तिथला व्ह्यू म्हणजे गार्डन करून आम्ही आलो आता मेहरानगडवरती. मेहरानगडच नाव आहे ना याचं, मेहरानगड आहे. त्याचा बाहेरून लुक काहीतरी असा आहे, लय मोठा म्हणजे मुलं खूप मोठा आहे गड.
हा चलो ठीक आहे.
आता आतमध्ये बघूया आपण काय काय बघायला भेटतंय आपल्याला. आपण चाललेलो आता वरती चालत. करीबन इथं काहीतरी 200 रुपये पर पर्सन तिकीट आहे. तिकीट अजून आम्ही काढलं नाही, तिकीट आता काढू आम्ही आणि पुढे जाऊ. बघूया काय काय बघा भेटते आपल्याला ह्या किल्ल्यावरती, काय काय बघा भेटते बघू. मंदिर आहे. तर आता जरा व्हिडिओमध्ये थोडंसं म्हणजे पहिल्या व्हिडिओपेक्षा थोडीशी हे होईल, कारण सेल्फी स्टिक इथं अलाउड नाही आहे. म्हणजे ह्या गडावरती फोर्ट आहे, ह्यावरती सेल्फी स्टिक अलाउड नाही आहे. तुम्ही ह्या ज्या मागचा माझा नजारा बघताय, फोर्ट किती म्हणजे लय भारी दिसतो. तुम्ही येऊन हा मी इकडून बघितलं ना, भारी दिसतं इकडून दिसायला फोर्ट एकदम. म्हणजे पूर्ण हा खालून वरतीपर्यंत बांधलेला आहे पूर्णपणे. हे म्हणजे कुठं डोंगरात वगैरे, म्हणजे डोंगर आहे खाली पण त्याच्यावरती बांधलेला आहे. हे असं ह्याचा नजारा आहे. आणि हे जे मागचे आहे पूर्ण जोधपूर सिटी आहे, ब्लू सिटीमध्ये त्याला तुम्हाला ब्लू घर वगैरे जास्त दिसत असतील यामध्ये. ही ब्लू सिटी आहे. पिसाने. तर आपण आता आतमध्ये आलोय. रविवार आहे त्यामुळे जरा जास्त हिरवळ आहे इकडं, पण आपण पुढं पुढं जायचं, आपलं लक्ष वेगळं आहे त्यामुळं पुढं पुढं जायचं आहे आपण. त्या पोरी काय तर म्हणत बसते, त्या आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. हे किल्ल्याच्या आतमधली बाजू आहे. चला जाऊया वरती. इथं करन्सी एक्सचेंज पण आहे. तुम्ही कोण फॉरेन येणार असेल, माझा व्हिडिओ बघत असाल तर इथं तुम्ही करन्सी एक्सचेंज करू शकता.
मराठी आहे, मराठी बोलते गडे.
5 जणांचे 1000 रुपये तिकीट काढलेत.
ए भक्त्या, ए भगत.
आणि अगे येड जाऊ. चोली के पीछे क्या है?
Come fast, don't sit, we are already late. यामध्ये ती म्हणजे राणी वगैरे आहे, ती आतमध्ये बसणार, याला उचलणार दोन्हीकडनं.
अरे मग त्यांना बसून पण दाखव ना तुझ्या ह्याला.
अगं आडाने काच लावले, शाळा बिळा शिकल्यास का नाहीस?
अरे थोडं का कॅरेक्टर लॉगिंगच करायचंय तुला.
त्यात पण तसंच बसायचंय. तलवार किती मोठी आहे बघा. हे वाईड अँगल मध्ये तुम्हाला छोटे दिसते, पण मला नाही वाटत मला उचलेल. इथे लिहिले महाराजाचं नाव कोणाचं होतं, थांबा, हे इंग्लिश म्हणणं हिंदी म्हणणं बघा तुम्ही.
अजित सिंग आहे महाराजा.
अजित सिंग. हे सगळे तलवार आहे. आणि तुम्ही जोधा अकबर पिक्चर मध्ये जे बघितलं ते जोधाचा हा रथ आहे तो. कुठं आहे बघा, ह्यात मी अख्खा बसेल, दोन वेळा आडवा, एक वेळा उभा, पॅन्ट घालायची बी गरज नाही. हे लॉक आहे, ही त्याची चावी आहे. हे लॉक आहे आणि यामध्ये हे दिसते, हे त्याची चावी आहे. केवढे मोठे लॉक आहेत बघा. काय ते काय आहे मला सांगा बरं तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय आहे, काय असेल हे.
गेंडा नाहीये तो.
गेस करा, गेस बघू, सांगा काय आहे मला लवकर. पाळणे बघा, पाळणे, लहान मुलांना सांभाळण्याची पाळणे. एक राजा त्यांच्या मुलांचे जे पाळणे आहेत, हलवाई पाळणे. तर मित्रांनो, जोधपूरमधलं करून म्हणजे प्लेसेस वगैरे करून जास्त काय केलं नाही आपण जोधपूरमध्ये, कारण फिरण्यासारखं मला नाही वाटत आज काय जास्त असेल तिथं. त्यामुळं तिथली प्लेसेस करून आपण आता आलो सोजतमध्ये. सोजत म्हणजे मेहंदीचं शहर म्हणजे जे म्हणलं जातं सोजतला, कारण तिथं लिहिलं होतं मेहंदी का राज्य असं काहीतरी लिहिलं होतं ते बोर्डवरती, इसमें आपका स्वागत आहे असं म्हणलेलं. तर तिथं आम्ही आलोय नम्रता दिदीची मेहंदी, म्हणजे तिची कशाचं दुकान आहे,
दुकान नाही, अकॅडमी मेहंदी
कशा काय आहे ते, अकॅडमी, म्हणजे ती शिकवते मुलींना शिकवते, मुलांना शिकवते, दोघांना पण शिकवते.
दोन्ही पण. पोरं अजून आली नाही पण विचार तू ये, तू चालू कर पहिला.
म्हणजे पोरं अजून आलं नाही शिकायला, पण त्यांना शिकवते. त्यासाठी कच्ची मेहंदी लागते, ती कच्ची मेहंदी इथून तिकडे येते महाराष्ट्रात. मग ती न्यायला आम्ही आलो इथं. या गरीबासनी चहा दिला त्यांनी, हे चहा प्यायला लागले तर बघ कशी पिते ती, कधी पलीकडची बघ घोडी कशी पिते चहा.
ए
बघ.
बघा, we respect you. असू द्या, चला.
आई गं.
तर आता आपण पुढे जाणार आहे जयपूरला. आता एक थोड्या वेळात गाडी धुणार आहे, मस्तपैकी गाडी धुवायची, वॉश करायची गाडी एकदा आणि जायचं आहे आपल्याला जयपूरला. अजून जवळजवळ 250 किलोमीटर अंतर आहे. तर चला आता जयपूरमध्येच बघू, रूम वगैरे घेऊन मस्तपैकी बसायचं. उद्या सकाळी जायचं आपल्याला खाटूश्यामला. तर गाईज, फायनली आपण पोचलेलो आहे जयपूरमध्ये. जवळजवळ 9:30-10 वाजलेत आता रात्रीचे आणि बराच वेळ झाला आहे आम्हाला पोहोचायला. हॉटेल वगैरे भरपूर बघितले, पण हॉटेलमध्ये जरा जयपूरमध्ये हॉटेल घ्यायला प्रॉब्लेम आला. हॉटेल जरा जास्त एक्सपेन्सिव्ह आहे तिथले. तर आजचा ब्लॉग इथे संपतो. उद्या सकाळी आपल्याला लवकर उठून जायचं आहे खाटूश्यामला. खाटूश्याम करून जयपूरमधले पण थोडेसे प्लेसेस कवर करायचे आहेत. तर चला, आजच्यापुरतं एवढंच बास करू आणि बाकीचं काय असेल ते उद्याच्या ब्लॉगमध्ये बघू. चला, गुड नाईट. लाईक करा, सबस्क्राईब करा.